पप्पा, काय भाजी आणलात?
काय का? आता काय ना भाजी बघ.
हा.
एवढी भाजी महाग आहे प्रमाणाच्या बाहेर. हे बघ.
लकीने मग बघायला उडी मारणार.
टोमॅटो.
हा.
40 रुपये फक्त पाच आले, 40 रुपयाला पाच टोमॅटो.
40 रुपयाला पाच.
पाच, 80 रुपये किलो टोमॅटो. एवढीच कढीपत्ता 25 रुपयाला, मका 20 रुपयाला एक.
हा.
हां, कांदे आणले 80 रुपये किलो.
80 रुपये किलो.
मग लाडकी बहिणीला पैसे पण आले नाहीत आणि लाडके भावाचे पैसे जातात असे. एक काम धंदा कायच नाही आता.
लाडक्या दाजीचे.
दुकान थोडं बंद केलं आहे.
ही बघा, ही पण बघते.
आता काय सांगू तुला मी, कशी भाजी आणायची, काय करायचं. लसूण झाले 400 रुपये किलो.
किलो.
हां, कांदे 80 रुपये किलो, हे मग सडके कांदे. हां, लोकांना येडे बनवत आहेत अक्षरशः.
ही हे टोटल कितीच आणलाय सामान?
टोटल हे 200 रुपये सामान एवढं झालं हे बघ.
एवढंच?
हे 25 रुपयाला पाव किलो.
काय रे?
हं? मक्याची नाही, 60 रुपयाची तीन मके.
10 रुपयाचा एक मका.
तीन मके 60 रुपयाला. टोमॅटो फक्त पाच टोमॅटो आले 40 रुपयाला.
10 रुपयाचा एक मका यायचा ना, आणि 20 रुपये किलो टोमॅटो होते.
हां. हां, हे कांदे आणले खाली, कांदे पण खाले.
कांदे 25 रुपये किलो होते आधी.
हां, कांदे आधी 20 रुपये किलो होते, 50 रुपये किलो होते, 10 रुपये किलो होते. डायरेक्ट 60 रुपये, 80 रुपये. हे काय महागाई आहे म्हणायचं, काय म्हणायचं. हे बघ एवढे हे कांदे 60 रुपयाला,
1 किलो पण नाही वाटत आहेत ते.
पाऊण किलो कांदे 60 रुपयाला. हं? माणसं खायचं काय? हां, एवढी महागाई या लोकांनी वाढवून ठेवले प्रमाणाच्या बाहेर. आता नकोसं वाटतं जीवन त्या महागाईने. तशी मला यूट्यूबकडून बॅग भेटते म्हणून.
<laughs>